नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील. आपण आता शिंगाडेंच्या गादीवर आहोत. या ठिकाणी बघतोय आपण की या ठिकाणी लोक नवस बोलतात आणि नवस बोलल्यानंतर त्यांचा नवस मनोभावाने पूर्ण होतो आणि बोललेला नवस पूर्ण झालेला नवस ते फेडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय नाव आपलं?
नमस्कार, मी वैभव विरकर.
हा
मी गेल्या वर्षी नवस बोललो होतो की मला नोकरी लागू दे, तर या मी- मला नोकरी लागली, तर मी नवस फेडण्यासाठी आलो होतो.
हा काय नाव होता?
प- पहिल्या वर्षीच मी पहिल्या महिन्याचा पगार देईन म्हणून असा नवस केला होता मी.
मग आता तो
तर आज आज मी नवस फेडण्यासाठी आलो होतो.
मग तुमचा मनोभावे नवस पूर्ण झालेला आहे.
पूर्ण आलेला आहे नवस माझा.
त्यांना मी अशी बोलली होती की पहिला पगार सरकारी नोकरी लागू दे, पहिला पगार मी देईल. मी आज पहिला पगार त्याचा दिला.
माझं नाव अमोल तुकाराम शिंगाडे. मी विहीर विहिरीसाठी पाणी लागण्यासाठी नवस बोललेलो होतो, ते सक्सेस झालेला आहे. पाच हजार रुपये बोललेलो आहे, ते देवाने क्लिअर केलेला आहे.
मी नवस फेडण्यास
नवस फेडलेला आहे.
माझ्या चुलत भावानं नवस केलता मुलासाठी गेल्या वर्षी आणि या वर्षी भावाला मुलगा झाला आलेला आहे, आनंद झालेला आहे आणि तो नवस फेडण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे इथे.
आपण आज या ठिकाणी यात्रेनंतर जो अत्यंत महत्त्वाचा असा कार्यक्रम या ठिकाणी मंदिराच्या देऊळवाड्याच्या प्रांगणामध्ये होत असतो तो म्हणजे गादीपूजन. या गादीपूजन आपण आज शिंगाडेंच्या ओवरीवर आहोत. तर ही गादीपूजनाची काय परंपरा आहे, ती कशा पद्धतीनं लोक या ठिकाणी नवस बोलले जातात आणि त्यांना प्रचिती येते, याची माहिती या ठिकाणी आपण भाकणुकीचे मानकरी पिंटू उर्फ लक्ष्मण शिंगाडे यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. साधारण ही गादीची परंपरा काय आहे?
नमस्कार, आम्ही या ठिकाणी कमलाजीचे वंशज शिंगाडे तरडे, बुरुंगले, फटकर, ढवाण आहे आणि आम्हाला देवाने भाग दिली. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत तुम्ही या दहा दिवसाच्या काळामध्ये जे बोलल ते खरं होणार. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आमचा म्हस्कोबा महाराजाला मानणारा वर्ग आहे. या ठिकाणी गुलालाची पेरणा आहे. या ठिकाणी नवस जे मनामध्ये कामं रखडलेले असतील, ज्या कुणाला नोकरीच्या संदर्भामध्ये असेल, कुणाला प्रपंचामध्ये असेल, तर या ठिकाणी नवस बोलला आणि गुलाल घेऊन गेल्यानंतर नाथ महाराजांचं दर्शन घेऊन गेल्यानंतर ते प्रेरणा म्हणून आहे. आणि आमच्या शिंगाडे मंडळाचे प्रमुख माळकरी कमळाजीचे वंशज दगडूभाऊ शिंगाडे हे आहेत, तरडे नानाभाऊ तरडे म्हणून आहेत, बुरुंगलेचे बापूसाहेब बुरुंगले आहेत, फटकराचे लालाभाऊ फटकर आहेत, ढवणाचे पोपटराव ढवण आहेत. असे ही पाच माळकरी आहेत. प्रपंचामध्ये एखाद्याच्या शेळ्या मेंढ्याचा नवस असेल, कोण दवाखान्याचा असेल, कुठं शाळेसंदर्भामध्ये असेल, तर ह्या ह्या पद्धतीनं नवस बोलले जातं. प्रपंच काही अडचण असू द्या तर ती देवाला गारण गायलं जातं. त्या ठिकाणी
साधारण नवस फेडण्याची काय प्रथा आहे, प- पद्धत काय असते साधारण?
नवसाची अमाऊंट नसती. तुम्ही दहा रुपयाचा बोला, पन्नास रुपयाचा बोला, एक लाख रुपयाचा बोला, माझं जर बारा महिन्याच्या आत हे काम झालं तर मी तुम्हाला पन्नास हजार रुपये देईन, पंचवीस हजार देईन. तर त्या बोलल त्याच माणसाने येऊन या ठिकाणी गादीवर नवस करायचा असतो आणि अंगार आल्याचा असतो, तर त्या ठिकाणी ती नवस पावन होतो. जर पन्नास हजाराचा बोलला असेल तर एक लाख रुपये देऊन चालत नाही, ती पन्नासच हजार द्यायला लागतं. तर जे बोलल तेच करावं लागतं.
म्हणजे जे कर चालू.
मारामारी रंगशिंपण झाल्यानंतर गादीचा कार्यक्रम असतो. कमळाजीचे वंशज म्हणून शिंगाडे, तरडे, बुरुंगले, होटकर, ढवाण अशा प्रकारे या पाच भावांना हा मान असतो. प्रत्येकाच्या वावरीवरती हा कार्यक्रम गादीचा कार्यक्रम असतो. या गादीच्या कार्यक्रमाला एक परंपरा अशी आहे की भक्तजन आपल्या अडचणीसाठी नवस देवाला बोलतात आणि तो नवस पूर्ण करण्यासाठी त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो नवस अगदी आनंदाने मनोभावे फेडण्यासाठी येतात.
साधारण नवसाचं काय प- प-
नवसाचं स्वरूप पैसे, भक्तजन ज्या पद्धतीनं बोलत असतो त्याप्रमाणे तो नवसाचं हे असतो. पैसे, सोनं, चांदी किंवा पेढ्याच्या स्वरूपात सुद्धा नवस बोलतात.
साधारण कोणकोणत्या प्रकारचे नवस नवस बोलले जातात?
त्यांच्या मनातल्या इच्छा, कोण आजारी असेल तर, कोणाचं काम होण्यासाठी, कोण मुलासाठी, कोण नोकरीसाठी, अशा प्रकारे नवस बोलत असतात. जे भक्ताच्या मनातली इच्छा असते त्याप्रमाणे तो भक्त त्या गादीवर बोलत असतो.
आणि नवस पूर्ण काम पूर्ण झाल्यानंतर नवस फेडण्यासाठी म्हणून आज येतात आणि गादीवर नवस फेडून जातात.
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर सबस्क्राईब्स करा, समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ पाठव टाकतोय ते तुम्हाला घर बसल्या पाहता येतील. गेले काही दिवसापासून आपण सातत्यानं श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेची माहिती देण्याचा आपण प्रयत्न करतोय. यात्रेच्या लग्नापासून सुरू झालेली ही यात्रा काल दशमीच्या मुहूर्तावर संपन्न झाली. जमदाडे यांनी केलेल्या रंगाच्या शिंपणाने आणि मानकरी तात्या बुरुंगले आणि दादा शिंगाडे भाकणुकीने ही यात्रा संपन्न झाली. हळदी सोहळा, लग्न सोहळा, पंचमीला होणारी भाकणूक आणि रंगांचं शिंपण या जशा महत्त्वाच्या गोष्टी महत्त्वाच्या पारंपरिक पद्धतीने यात्रेतील हे भाग झाल्यानंतर रंगाच्या शिंपणानंतर दुसऱ्या दिवशी मानकऱ्यांच्या गादीपूजनाचा एक महत्त्वाचा कार्यक्रम देऊळवाड्याच्या परिसरामध्ये सुरू असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो लोक या गादीपूजनासाठी हजर असतात. नवस बोलणे, बोललेला नवस फेडणे किंवा गादीचं दर्शन घेणे अशा प्रकारच्या कार्यक्रमासाठी पहाटे सहा वाजल्यापासूनच देऊळवाड्यामध्ये गर्दी करतात. मानाची कोडीच्या पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर देऊळवाड्यात गादीपूजनाला सुरुवात होते. मानकरी यांच्या गादीवर भक्तगण येतात, आपला नवस बोलतात, नवस पूर्तीचा आनंद व्यक्त करतात, बोललेला नवस फेडतात आणि त्या ठिकाणी बोललेला नवस हा निश्चितपणे पुरा होतो अशा प्रकारची भावना उपस्थित सर्व भाविकांमध्ये असते.
पाचशे एक रुपये आपल्या गादीला आलेला आहे. मुलगा होते म्हणून मुलाला तो झालेला आहे आणि पाचशे एक रुपया गादीला आले. सुख समाधान द्या. सवय.
माझी मंडळी आजारी आहे. जर समजा खडखडीत झाली तर पाचशे एक रुपये आपल्या गादीला येणार आहे. तर देवा भक्ताची इच्छा पूर्ण करा. सवय माझ्या नातू जर काम झालं तर आपल्या गादीला एक हजार एक रुपये येणार आहे. तर देवा देवा त्यांची इच्छा पूर्ण करा. त्याचं म्हणणं आहे, वडिलासाठी मी नवस बोललो होतो, तर आज वडील नाही पण मी नवस घेऊन आलेले पाच हजार एक रुपये, तर त्यांना सुख समाधान द्या. सवई सर्जाचे.
गादीवरती नवस केला होता की मुलगा होते म्हणून त्यांना मुलगा झालेला, आपल्या गादीला पाचशे एक रुपये आलेला आहे. महाराज, या भक्ताचं असंच काम करा आणि सुख समाधान द्या. सवई सर्जाचे चांगले नवस केला होता, परंतु त्यांचं काय काम झाले.
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, SHETKARINAMA G N YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर.